अनेक दिवसापासून रखडलेला लातूर टेंभूर्णी या राष्ट्रीय महामार्गाच्या काम आता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी हातावर घेतलं आहे. या कामासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते लक्ष्मीकांत तवले यांनी केलेल्या उपोषण तसंच संघर्ष समितीनेही केलेल्या पाठपुरावाची दखल घेऊन शिक्षक आमदार विक्रम काळे व मांड्याचे आमदार बबन शिंदे यांनी या कामासाठी जोरदार पाठपुरावा सुरू केला. याचा परिणाम उपमुख्यमंत्री पवार यांनी कामाच्या आढाव्यासाठी मुंबई येथे मंगळवारी स्वतंत्र बैठक बोलावली. या बैठकीसाठी कामासाठी संबंधित अधिकाऱ्यांनाही पाचारण केलं आहे. त्यामुळे लवकरच चौपदरीकरणाचा विषय निर्णायक पातळीवर येण्याची आशा आहे. देशभरातील बहुतांश राष्ट्रीय महामार्गाचं चौपदरीकरण काम झाले. तासनतास वाहन येत नसल्याने रस्त्याचे रुंदीकरण झाले. मात्र लातूर टेंभूर्णी या दररोज 14,000 वाहनांची ये जा असलेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणासाठी काहीच हालचाली नसल्याने या सर्व गोष्टी घडल्या गेल्या.